तर जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव शुभम. आपण करतो एक टुर्नामेंट ऑर्गनाईज. तर ते टुर्नामेंट 13 जुलैला असणार आहे. तर भावांनो, 13 जुलै म्हणजेच येणारा रविवार. रविवारी आपली ही टुर्नामेंट संध्याकाळी 7 वाजताच्या टाइमला होणार आहे. तर ही टुर्नामेंट BR रँकची सोलोमध्ये होणार आहे. ह्या टुर्नामेंटमध्ये सर्व लिमिटेड गोष्टी राहणार आहे, जसं की ग्लुवॉल वगैरे सर्व लिमिटेड कस्टम असणार आहे आपली. तर चला मग मी तुम्हाला सांगते की आता ह्या टुर्नामेंटला तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे. तर भावांनो, रजिस्ट्रेशन करायसाठी तुम्हाला हा जो ग्रुप दिसत आहे व्हॉट्सअपचा, तर या ग्रुपला तुम्हाला जॉईन करायचा आहे. जॉईन केल्याच्या नंतर तुम्हाला माझ्या इन्स्टाला आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो केलेलं असावं आणि सोबतच त्यात तुम्ही दोन्ही गोष्टीचा स्क्रीनशॉट घेऊन जो मला ह्या जो व्हॉट्सअप ग्रुपचा जो ॲडमिन आहे, तर ह्या भावाला तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी सेंड करून द्यायच्या आहे. आणि त्यात तुम्ही दोन्ही गोष्टी सेंड केल्या, त्यासोबतच तुमची फ्री फायरची UID पण त्याला पाठवून द्यायची आहे. मग त्यानंतर तो सर्व गोष्टी चेकआउट करेल आणि तुम्हाला रूम ID, password वगैरे देऊन देतील खेळण्यासाठी. तर बघा भावांनो, ही कस्टम जो पण भाऊ विन करेल आणि ह्या भावाला जर रिडीम कोड लागत असेल त्याला रिडीम कोड किंवा त्याला इतर किंवा अकाउंटमध्ये पैसा वगैरे जर लागत असेल तर ते पण तुम्हाला भेटून जाणार आहे. तर भावांनो, तुमच्यासाठी आम्ही केलेली ही फ्री टुर्नामेंट जर तुम्हाला खेळायची असेल तर तुम्हाला काहीच नाही, फक्त थोड्याशा ज्या काही रिक्वायरमेंट आहे त्या पूर्ण पूर्ण करायच्या आहे. त्याच्यानंतर तुम्ही टुर्नामेंट वगैरे सर्व खेळू शकता. तर इन्स्टा, युट्यूबला फॉलो नक्की करा. त्यासोबतच या ग्रुपला तुम्हाला ID, password वगैरे सर्व भेटून जाणार.